बकरीदच्या पार्श्वभूमीवर कुर्बानी देण्यास अनुमती दिलेल्या मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश हा केवळ संबंधित याचिकाकर्त्यांसाठीच आहे. तोही केवळ पंधरा ते एकवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीसाठी आहे, हे प्रशासनाने लक्षात घ्यावे. हा आदेश याचिकाकर्त्यांच्या खाजगी जागेपुरताच म्हणजे गट क्रमांक एकोणीससाठी आणि तोही बंदिस्त जागेपुरताच लागू आहे. न्यायालयाने ही मान्यता देताना सर्व प्रशासकीय गोष्टींची पूर्तता करूनच पशुबळी देण्यास अनुमती दिली आहे. मात्र जणू काही कुर्बानीचा हा आदेश सर्वांसाठी आणि संपूर्ण विशाळगडावर लागू झाला आहे अशी वृत्ते प्रकाशित झाली आहेत. ती निराधार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विशाळगडाचे पावित्र्य आणि स्वच्छता राखली गेली पाहिजे. गडकोटाचे पावित्र्य राखण्याच्या संदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन यांनी याचिकाकर्त्यांच्या बंदिस्त जागा सोडून संपूर्ण विशाळगडावर अन्य कुठेही पशुबळी जाणार नाही याकडे कटाक्षाने लक्ष द्यावेत. जर या जागेव्यतिरिक्त अन्य कुठेही पशुबळी दिला गेला तर तो न्यायालयाने दिलेल्या अटींचा भंग असेल. यानंतर जर काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा विशाळगड रक्षण आणि अतिक्रमण विरोधी कृती समितीचे प्रवक्ते श्री सुनील घनवट यांनी दिला आहे. यावेळी न्यायालयाच्या अटींचा भंग करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे नोंदवावेत अशी मागणीही श्री घनवट यांनी केली आहे. पुरातत्व खात्याच्या ताब्यातील छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक ठिकाणी झालेल्या अतिक्रमणावर निर्णय नाही, मात्र कुर्बानीसाठी लगेच निर्णय जातो, याकडे श्री घनवट यांनी लक्ष वेधले.
नमस्कार. चौदा जूनला महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला की बकरी ईदच्या निमित्ताने त्या याचिकाकर्त्यांनी जी मागणी केली होती की कुर्बानीसाठी आम्हाला विशाळगडावरती परवानगी द्यावी. वास्तविक पाहता विशाळगडावरती ज्या याचिकाकर्त्यांनी परवानगी मागितली त्याच्यासाठीच आणि गट क्रमांक एकोणीस एवढ्या जागेपुरती आणि बंदिस्त जागेमध्ये ते देखील शासन प्रशासनाच्या आवश्यक असणाऱ्या सर्व परवानग्या घेऊनच या ठिकाणी परमिशन देण्यात यावी असा या ठिकाणचा आदेश आहे. परंतु विपर्यास असा करण्यात आला की संपूर्ण विशाळगडावरती बकरी ईदच्या निमित्ताने पशुबळीला माननीय उच्च न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. या संदर्भात नियम आणि अटींचा जर भंग झाला तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि याची पूर्णतः जबाबदारी ही जिल्हाधिकारी आणि त्या ठिकाणच्या प्रशासनाची असेल. वास्तविक पाहता गडावरती अशा प्रकारच्या गोष्टीला परवानगी मिळणं, हा निर्णय येणं हे दुर्दैवी आहे. परंतु असं असताना देखील जर या कुर्बानीसाठी परवानगी दिली जात असेल आणि त्या बकऱ्यांचे जे काही अवशेष शिल्लक राहत असतील ते विल्हेवाट नेमकी कशी लावणार आहे हे सुद्धा या याचिकाकर्त्यांकडनं लिखित स्वरूपात घेतलं पाहिजे. जर पर्यावरणाची हानी झाली तर राष्ट्रीय हरित लवादाकडे आम्ही तक्रार करणार आहोत.
गड हा अस्मितेचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे आणि यावरती जर पावित्र्याचा भंग झाला, या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी करून पावित्र्यभंग झालं तर शिवप्रेमींच्या नाराजीला सुद्धा कुठेतरी रोषाला सामोरे जावं लागेल. शिवप्रेमी रस्त्यावरती उतरून याचा विरोध करतील हेही लक्षात घेतलं पाहिजे. या सर्व प्रकाराचं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रीकरण झालं पाहिजे आणि हिंदुत्ववादी गडप्रेमींनी याच्याविषयी शाहूवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दिलेली आहे. हिंदुत्ववाद्यांच्या उपस्थिती त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याचं निरीक्षण करण्यासाठी की या न्यायालयाच्या निर्णयाचं पालन होतंय की नाही अशी मागणी या ठिकाणी आहे. नमस्कार.